म कळवा येथील मफतलाल कंपनीची जमीन विक्री करून मयत कामगारांच्या कुटुंबीय आणि जिवंत कामगारांची देणी द्यावीत असा प्रस्ताव शासनाने उच्च न्यायालयात ठेवला होता. मात्र या भूखंडावर सध्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे. या जमिनीवर सध्या राजरोसपणे भरणी केली जात असून तिथे झोपड्या बांधण्याचा कट रचला जात आहे, अशी बाब डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी उघडकीस आणली आहे. यासंदर्भात आमदार आव्हाड यांनी न्यायालयाच्या आदेशानंतर मफतलालची उर्वरित जमीन वाचवण्यासाठी कोर्टाच्या आदेशाने भिंत बांधण्यात आली होती. ही जमीन विकून कामगारांची देणी देण्यात यावीत असं न्यायालयाचं म्हणणं होतं. या कंपनीत सुमारे तीन हजार लोक कामाला होते. त्यापैकी पंधराशे कामगार मृत्युमुखी पडले असून त्या मृत कामगारांचे अडीचशे कोटी रुपये देणं बाकी आहे. गेले तीस वर्ष न्यायालयात खटला चालू आहे. अनेक कामगार देशोधडीला लागले आहे. ही जमीन कोर्टाने कशीबशी वाचवून ठेवली होती. कोर्टाने या ठिकाणी भिंत घालून जमीन मफतलालच्या ताब्यात दिली आहे. इथे कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकाला दम देऊन भरणी केली जात असल्याचा आरोप देखील आमदार आव्हाड यांनी केला आहे.
ह्या कंपनीमध्ये तीन हजार लोक कामाला होती, त्याच्यातले अडीच हजार दीड हजार मृत्युमुखी पडलेत, दीड हजार बाकी आहेत. पण त्या दीड हजार जणांच्या मुलं आहेत, त्यांच्या बायका आहेत जे मृत पडलेत त्यांचे, आणि त्यांना काही करोड रुपये कंपनीतनं येणार आहे. जवळजवळ अडीचशे कोटी रुपये, म्हणजे त्यांचं टोटल म्हणणं साडेचारशे कोटी रुपये, पण तरी मध्य एक मध्य हे काढला तर साधारण अडीचशे तीनशे कोटी रुपये कामगारांचे बाकी आहेत. असं असताना उघडपणाने इथे भरती केली जाते. या वॉचमननी सांगितलं द दम देण्यात येतो, त्यांनी नावही सांगितली काही जणांची, मला कोणाची नावं नाही घ्यायची आहेत, पण हे कोणाच्या निदर्शनासच येत नाही. महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन हे तिघही झोपलेलेत की काय? म्हणजे ठाणे आता अनधिकृत बांधकामांचं माहेरघर आहे का? असा कुठला दबाव तुमच्यावर आहे की तुम्ही काहीच करू शकत नाही? मी गृहनिर्माण मंत्री असताना आम्ही हायकोर्टात दावा दाखल केला होता की आठशे कोटी रुपये आम्ही एक वन स्ट्रोक देतो, एक एक चेक देतो आणि तुम्ही ही जमीन आमच्या ताब्यात द्या. हे सगळं करत असतानाच माझं मंत्रीपद गेलं. पण मी तुम्हाला सांगतो, इथे सत्तावीस हजार घरं बांधण्याचा आमचा हेतू होता. इथे एक हॉस्पिटल आलं असतं, इथे एक शाळा आली असती, खूप काही आलं असतं आणि अजूनही येऊ शकतं मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलं तर. तो प्लॅन अजूनही तयार आहे. पण असं जर होत राहिलं तर कसं व्हायचं? म्हणजे ठाणं हे फ्युचर मुंबईची धारावी झालेली असेल आणि स्वतः मुख्यमंत्री इथे राहत आहेत, इथं दहा मिनिटाच्या अंतरावर मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या डोळ्या देखत जर हे होत असेल तर चुकीचं आहे. मुख्यमंत्री महोदय, आपण स्वतः लक्ष घाला. मला माहिती आहे की आपण नाहीये त्याच्या मागे, पण जे कोणी करतंय त्याला लँड ग्रॅबिंगच्या केसमध्ये तर हात टाका.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.